तर मंडळी ह्याच्यात असंच कुर्ले, कारण त्यांच्यावरती जड वस्तू ठेवची ना तर बापरे भरपूर आहेत हो. बघा चप्पल बघा कशी पळतात, टुरू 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 टुरू. हा पुढे हात पकडून दोन डेंगे.
तर आई इकडे कुर्ल्याचो रस्सो बनवता आणि तिकडे मागे असा आरुश्री भांडी घासता.
श्री स्वामी समर्थ. मी Aarushree Sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज म्हणजे आता म्हणजे सीझन नाही असं कुर्ल्यांचं, जे असतात ना आपले नदीतले वगैरे कुर्ले, त्यांचं सीझन नाही आता असो, पण आपल्याकडे आज कुर्ले असतात. कारण हे गेलेले आमरडाक आणि आमरडात ते खून असतं ना, जे कुर्ले पकडूची आतमध्ये खुनीमध्ये ना माशाचं काही तुकडं टाकून ना टकले टाकून मग त्याच्यापासून कुर्ले पकडलेले.
टकले
आणि तर काहीतरी हे बोलले की ती 6-7च्या आसपास असत ना, जास्त असत.
जास्त मंदारकडे गेलेला आहे, तर तिकडे त्याच्या मित्रांनी खून टाकलेले नी, तर त्याच्यात ते मिळाले, तर माका दिले नी, तू घेऊन जा.
ओके, तर मी हां हां मिळाले. अरे वा, छान आहे ना पण. तर आज आपण त्याच्यापासून हे बनवतलो, काय रस्सो बनवतलो, एकच बनवचा असा मस्तपैकी. तर त्याची रेसिपी बघा नक्की आणि आवडली तर लाईक करा. तर मंडळी ह्याच्यात असंच कुर्ले, कारण त्यांच्यावरती जड वस्तू ठेवची ना तर बापरे भरपूर आहेत हो. आणि तुम्ही बोलव तर 6-7च दिले नाही असं काहीतरी.
हा, 6-7 नाही, अंदाजे सांगलाय तुका, कारण रात्री माका पण दिसले नाही किती.
अच्छा, अरे वाव, मस्तच. आणि मग हे ना आवडतात. आणि आताचे ना हे भरलेले असत ना हो.
होय, हा, आताशे भरीव असतात आणि खूप चपळ असतात, त्यामुळे डेंजर चावतात सध्या.
<laughs>
आणि पावसाळ्याच्या सुरुवातीक हे ना एकदम नरम असतात आणि त्याच्यात मांस पण नसतं भरलेला, तर हे भरीव असतात आणि नदीतले असत.
मांस कमी असतं हा. आणि खाऊक पण मजा येतली. आता मंडळी तुम्ही पण या खाऊक.
येस,
आणि मंदादाच्या मित्रांका thank you so much.
thank you. माका बोलले व्हिडिओ टाक, आम्ही बघतो.
हां <laughs> हां, अरे वा, या तुम्ही पण खाऊ घेवा.
आता हे मोडायचे कसे बघूया.
आणि मंदादांका पण thank you, नाही तर ते पण बोलतील.
होय होय,
<laughs> फक्त मित्रांका thank you बोलला.
ठीक आहे. काढू
वा वा, काढा. म्हणजे हे चपळवाले मी हे नाही करू शकत ना, मी पकडू शकत नाही ना.
काय?
हे
नको निलो
आपलं काळू. ह्याच्यावरती आपण मागच्या टायमिंगला एक रील केलेली माहिती आहे ना, कुर्ल्यावरती,
त्याच्यावर कसली?
माझे पैसे देत नाही असंच काहीतरी.
हा, एक वर्ष झाला.
कधीच झाला लग्नाक वर्ष समजला पण नाही. एवढं मस्त आपला सुरळीत चालला ना हो. एक वर्ष तर चांगला गेला, न भांडता न काय न काय, कायच नाही. <laughs> म्हणजे आमची मस्ती चालू असता ही. तर मंडळी आई इले असत
आईच्या माहेरचे खेकडे होत, माहेरच्या नदीतले.
असं.
होय होय.
अगे असेच असतात तुमच्याकडे?
मशीन कोणतरी चालू केलाय,
होय रे, चावती माका.
धरले धरले.
चावतील.
आता पटकन कळ जाते.
अगे आ तुटत नाही पटकन,
कडक आहे.
ताकदवाले आहेत.
भारीच आज मजा येते रे याच्यावर. हा 4 घास जास्त जातले. मी विचार केलेले डाएट करूचो, म्हणजे रात्रीचा जेवायचं नाही, <laughs> पण आज नाही राहू शकत मी.
कुर्ल्याचं कसं होतच ते ना
हा ते बघा माशाची डोकं पण आहेत आतमध्ये.
होय होय, तेच खाऊक टाकलं ते.
तेव्हा अवघात अवघा.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
एकच आता आपण ह्या किती करता बघा, मस्ती किती
असं बोट घातलं मध्ये तर.
नाही, आमच्याकडे ते काळेच कुर्ले असतात तसे, त्यांचे कलर जसं असतं.
करता.
अमरेडचे कुर्ले.
अवघा घातलेला असतो वाटतं.
हा हाव का? म्हणजे
आमच्याकडे अवघा म्हणतात. आमच्या बाबांनी आमच्या बाबांनी मोठी मोठी खापरा,
7-8 होते ना? हा
भरपूर आहेत.
मोठी मोठी खापरा धरून आणली.
बऱ्यापैकी होत ना, माका वाटलं कमी आहे, पण नाही. आणि टकले पण होत.
ते लांब टाकले टकले इकडे. आता त्या कुर्ल्याच्या देवच्यातून टाकून दिले.
हे बघा चप्पल बघा कशी पळतात, टुरू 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 टुरू. हा पुढे हात पकडून दोन डेंगे.
पावान काय
खडकाच्या पाठी लपली.
<laughs>
लय ताकद आहे गं.
पाणी होतं बाहेर, हात धुत पाणी आहे, पाणी आहे रे.
अरे बापरे.
होय होय आणते पाणी.
हात बघ झाले काय
ये है खेकड़ा, इसको हमने आमरड से पकड़ा.
<laughs> पकड के लाया.
हा, पकडणारे वेगळे होते.
तू त्याच्यात काय करतले.
ये भाई साहब.
अरे सोडले का अपने आप डेंगे?
स्वतःच सोडले. ओके. तर मित्रांनो, आरुश्री ना या आतमधलं घेऊक देत नाही, तर एका लाख बोलतात, पण या बोलता की ही घेत नाही, <laughs> त्यांच्याकडे घेत नाही असं बोलता, पण आमच्याकडे ही घेतात आणि हिका टेस्ट असता असं आई सांगता.
आम्ही घेऊ बाबा.
असं तुम्ही का सांगत नाही? आईंचाच कशा तुम्ही बोलता?
तर आई एक एक्सपिरियन्स आहे खूप, आधीपासून बनवता.
पण तसं नाही, पण तुम्ही असं हा मग असं सांगा.
आम्ही पण खातो, आम्ही पण खातो, एका ना टेस्ट असता.
डीसभर काढलेले, डीसभर.
अच्छा
हा कॅल्शियम आहे त्याच्यात. सगळा कासा टोका टोको.
तर मित्रांनो, या घेतात की नाही जरा हेका सांगा, तुम्ही घेताच की नाही ह्या आतमधला?
मंडळी ह्या लाख ना आम्ही घेत नाही हो, कारण अशी माका खाऊची सवय नाही ना, त्याच्यामुळे थोडासा असा विचित्र वाटता असं खाना.
हेका जरा सांगा, ही लाख खातात की नाही ता. किती टाकून देऊची लागली आपल्याक.
<laughs> काय हो तुम्ही.
ह्या पण काढू द्या केस.
हे शेजरा काढून ही मग आम्ही काढून घेतली.
हा
तर मंडळी हे ना साफ करून झाले, अर्धो तास लावले आणि 10 वेळा पाण्यासून काढतात, 10 वेळा.
स्वच्छ होय एकदम. इंका असं घासून बिसून
आणू कातो आणून देऊ आणि साबण.
नको, एवढा नको,
<laughs>
स्वच्छ होय.
चला तर मंडळी हे आपण पाय मिक्सराक लावून घ्यायचे आणि त्यांचा रस घ्यायचो, कारण ही काची असतात नंतर आतमध्ये ना हो.
पच्ची झाला.
हे गाळून घेऊया.
वा.
नाही घसरणार ना तोपर्यंत परत इकडे लावून घेते.
ओके. तर आता आई येईल या बनवूसाठी. सांग काय तर.
कुर्ल्यांच्या रस्स्यासाठी टोप ठेवायचा चुलीवर.
हां.
नंतर या तेल घालायचा.
ओके, तेल.
नंतर कांदो, कढीपत्तो, आला लसूण पेस्ट,
ओके.
मीठ,
मीठ,
घरचो भाजको मसालो आपलो घरगुती मालवणी मसालो.
मालवणी मसाला. ओके.
आणि नंतर मग
कांदो, हळद, अजून काय काय बराचसा वाटण वगैरे. बघूया स्टेप बाय स्टेप.
ह्या भाजलेलं वाटण, हा कुर्ल्याच्या डेंग्यांचा बारीक डेंग्यांचा रसो.
हां. ओके.
हां, नंतर हे खेकडे कुर्ले टाकायचे नंतर.
कुर्ले काय ते <laughs> मेन गोष्ट काय?
हां, हे कुर्ले टाकायचे नंतर फोडण्यासाठी मसाला टाकून झाल्यावर.
हां, हे बघा कुर्ले.
आता टोप ठेवायचं.
सुरुवात करूया.
हां, चुलीवर टोप ठेवूया. तेल टाकून घेते.
तेल टाकता. आता काय?
नंतर तेल तापल्यावर कांदो,
ओके.
थोडंसं हळद टाकूया.
हळद,
आला लसूण पेस्ट,
आला लसूण पेस्ट.
कढीपत्ता,
आता मालवणी मसालो,
मसाले, घरगुती मसाले.
आमचो घरगुती मालवणी मसालो, झणझणीत.
आता आपण त्याच्यात
आता कुर्ले.
खेकड्या
वा.
आता आपण पाणी टाकूया
पाणी हा रस्सो
बारीक दणगट मस्त.
यांना टेस्ट येतं ना कुर्लेची.
ह्याची चव, ह्याका चव चांगली असते. बेंग्यांचा
ही सोला म्हणजेच कोकम.
चवीनुसार आंबटपणा येते ना, चवीनुसार मीठ थोडाच टाकूया, खारबी जरा म्हणजे टाकूच
आणि आता मीठ. होय,
म्हणून मी जरा टाकूच ना.
आता उकळी येऊ होई ना. तर आई इकडे कुर्ल्याचो रस्सो बनवता आणि तिकडे मागे असा आरुश्री भांडी घासता. <laughs>
मग होयच असा लागला तर
आता काय रावला फक्त वाटण.
वाटाप घालू काय उकाळी येते.
ओके, उकळी येऊन दे मग वाटण टाकूचा. आता मस्तपैकी उकळी येईल या आणि आता त्याच्यात जाता भाजक्या वाटप.
बघूया किती जरा जास्त काय
पातळच राहून दे ना रस्सो.
चांगलं
वा. तर मी इकडे शूट करतोय आणि चॅनलचे मालक खय, हा चॅनलचे मालक इकडे.
मग भांडी घासली आणि तुम्ही बोललात मला भात नको आहे, याच्यासोबत भाकरी पाहिजे. मग आता भाकरी भाजते ना.
मग रश्श्यासोबत माका भाकरीच आवडतं.
मग वाजले बघा किती, आपल्याला गावाला लवकर झोपून लवकर उठायचं असतं कारण सकाळचं पाणी येतं.
8:45.
मग
तर इकडे आता ना भाकरी भाजता.
इल्ले लगेच कॅमेरा घेऊन चॅनलचं मालक ह्या करत आहे.
हा मग
त्यांका असं वाटलं मी मोबाईल घेऊन ढवळत आहे की काय ना.
माका माहिती होतं काहीतरी करतो. तर गाणं म्हणायचा फुक फुकणेन आणि कायचं माहिती आहे.
कोण
हा सगळा नको टाकू, थोडासा ठेव. अरे संसार संसार
घालू देत ना, कशाला पाहिजे नंतर ते.
जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर.
मग मिळते भाकर. लाकूड आगच पेटत नाही हो, द्या ना जरा लाकूड.
ऐसून सुरुवात आहे.
झाला आता उकाळी ह्या घालते ना
हो, तर आता आपला रेडी असा आणि त्याच्यात आता कोथिंबीर टाकले ना.
ओली कोथिंबीर.
आता गॅस बंद करून थोडासा थंड होऊ देऊया.
तर मंडळी, मस्तपैकी झणझणीत वास भारीच येता. डेंगे घालूया त्यांना, डेंगे काय भेटत नाहीत.
डेंगे एवढे नको, एकच
मग
डेंगे फोडून का?
दी.
हो.
बरी वाजतले ना.
दादा दादा
हे बघ, हे बघ,
<laughs>
खा आणि खाऊन सांगा.
काढून ठेवले सगळ्या झाले हो.
भाकरी आहे.
भाकरी आणि रस्सो आणि काय?
आणि काय नाही, भात आहे.
हा भात.
द्या, मी कॅमेरा पकडते, सांगा खाऊन कसं झालं. भाकरी आणि कोरल्याचं रसो कसं भारीच झाला ना?
भारी.
बऱ्याच दिवसांनी.
या दिवसात ना कुर्ले मिळत नाही, पण
हा.
भारी वाटते.
भारी वाटला. पावसाळ्यात खातो आम्ही, पण यावेळी या महिन्यात खातो जानेवारीमध्ये. भारी वाटला.
अजून पावसाळ्यात टाइम असा.
खूप टाइम आहे.
व्हिडिओ घरात थांबा, हे करा, एंड करा.
संपूया. तर मित्रांनो, आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलवरती ह्याच्या नवीन असाल तर हे का सबस्क्राईब करा. तर चला आता ह्यो व्हिडिओ हेच थांबूया. भेटाया लवकरच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.